ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरवेली येथील श्री हसलाई देवी देवस्थान खालचीवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नमन कलाकारांचा सत्कार. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील श्री हसलाई देवी देवस्थान खालचीवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नमन कलाकारांचा सत्कार करण्यात आला. वरवेली येथील श्री हसलाई देवी खालचीवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं श्री हसलाई देवी मंदिरामध्ये श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमानिमित्त सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर वरवेली ग्रामपंचायत सरपंच नारायण आगरे, जगन्नाथ शिंदे, पत्रकार गणेश किरवे, पंकज बिर्जे, सत्यवान घाडे, मधुकर बारगोडे, अनिल अवेरे, वसंत पांडुरंग आगरे, नंदकुमार गावडे, अनंत महादेव आगरे, अनिल अवेरे, रमेश आगरे, संतोष अवेरे, राजेंद्र भुवड, राके राकेश अवेरे, दत्ताराम रावणंग आदी मान्यवर उपस्थित होते. या सत्कार कार्यक्रमामध्ये सर्व ज्येष्ठ कलाकारांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन अनिल अवेरे यांनी केलं. सत्कार सोहळा संपन्न झाल्यानंतर नवतरुण मंडळ मंडळ वरवेली खालचीवाडी येथील नमन कलाकारांनी बहुरंगी नमन सादर केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.